केली जाते.
तर दुसरीकडे Chandrakant Patil यांनी Sameer Wankhede हे काही भाजपचे कार्यकर्ते नाहीत असं म्हणत त्यांच्या चौकशीची मागणी केली आहे.
शाहरुख खानच्या मुलाची कोणीतरी पाठराखण करतं असं म्हणा, Sameer Wankhede आम्ही पाठराखण करण्याचा मुद्दाच नाही, म्हणजे त्यांच्या विरोधातही बोलण्याचं कारण नाही आणि त्यांची पाठराखण करण्याचं कारण नाही. He is not a B J P worker or he is not a B J P office bearer. तो ना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे की ज्याची आम्ही पाठराखण करावी. आणि त्यामुळे वारंवार आम्ही ही मांडणी केलेली आहे की ह्यांना अशा प्रकाराने सरकारी यंत्रणांच्या विरुद्ध बोलण्याचं लायसन मिळालेलं आहे. बेरोजगारी झाल्यासारखं यांच्या वक वकीलपत्र यांनी घेतलेली आहेत. पण आम्ही काही वानखडेचं कधी त्यांच्यावर टीकाही केली नाही आणि समर्थन केलं नाही. अशा प्रकारच्या क्लिप समोर आल्या असतील तर त्याची चौकशी करा.
राज्यात ईडीच्या कारवायांवरून राजकारण तापत असतानाच खासदार संजय काका पाटलांच्या वक्तव्यानं एक नवीच चर्चा रंगतीये. माझ्या मागे ईडी लागणार नाही कारण मी भाजपचा खासदार आहे असं भाजपचे खासदार संजय काका पाटलांनी एका भर कार्यक्रमात वक्तव्य केलंय. स्थानिक नेत्यांनी कर्ज आणि संपत्तीवरून संजय काका पाटलांना वक्तव्य केलं होतं किंवा टार्गेट केलं होतं, तसंच आमची कर्ज पाहून ईडीलाही प्रश्न पडेल असंही पाटील म्हणाले.
भाऊंच नाही, वैभव दादा ईडी मागायलाच नाही, मी खासदार आहे भाजपचा. पण नाही, मी भाजप मी भाजपचा खासदार आहे, त्यामुळे काही ईडीकडे एवढं येणार नाही इकडं.
संजय काका हे काही एकटे नाहीत, या आधी सुद्धा हर्षवर्धन पाटील यांनी अशाच स्वरूपाचं विधान केलं होतं. बघूया हर्षवर्धन पाटील काय म्हणाले होते.
आम्हाला सुद्धा भारतीय जनता पक्षात जावं लागलं. ते बसल्या बसल्या मला म्हणले का गेला? म्हणलं मला विचारण्यापेक्षा आपल्या नेत्याला विचारा हर्षवर्धन पाटील का गेला, तेवढं सोडून बोला म्हणले. मग म्हणलं तेवढं सोडून तुम्ही मला विचारू नका म्हणलं. काय नाही, मस्त आहे बघा, निवांत आहे, शांत झोप लागते, काय नाही, चौकशी नाही, फिकशी नाही, काय नाही, चौकशी. हॉटेलवर येऊ आपण, हॉटेलवर येऊ.
आरोग्य विभागाच्या क गटाची परीक्षा आज पार पडली, पण या परीक्षेतला घोळ आणि गोंधळ काही संपण्याची चिन्ह नाहीत. पुण्यातील आबेदा इथल्या परीक्षा केंद्रावर दहाची परीक्षेची वेळ होती, पण तिथं दहा वाजेपर्यंत पर्यवेक्षकच आलेले नव्हते. परीक्षा केंद्रावर प्रश्नपत्रिका सुद्धा पोहोचल्या नव्हत्या. परीक्षा केंद्रावर सुपरवायझर आले नसल्यानं विद्यार्थी संतप्त झाले. तर नाशिकमध्ये पेपरच्या आधीच परीक्षा केंद्रावर गोंधळ उडाला. गिरणारे केंद्रावर पेपरची संख्या म्हणजे प्रश्नपत्रिकांची आणि उत्तरपत्रिकांची संख्याच कमी आल्यानं सगळा गोंधळ उडालेला बघायला मिळाला.
सविस्तरपणे बातम्या बघणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागातील गट क प्रवर्गातील पदांकरता आयोजित करण्यात आलेल्या परीक्षेत गोंधळ निर्माण झाला होता. पुण्यातील आबेदा इथल्या परीक्षा केंद्रावर दहाची वेळ देण्यात आली होती, पण तिथे पर्यवेक्षक आणि परीक्षा केंद्रावर प्रश्नपत्रिका सुद्धा दहा वाजेपर्यंत पोहोचलेल्या नव्हत्या. परीक्षा केंद्रावर सुपरवायझरच आले नाहीत, त्यामुळे विद्यार्थी संतप्त झालेले होते. तर नाशिकमध्ये पेपरच्या आधीच परीक्षा केंद्रावर गोंधळ उडालेला पाहायला मिळाला. गिरणारे परीक्षा केंद्रावर कमी पेपर आले, उत्तरपत्रिका आणि प्रश्नपत्रिका कमी पोहोचल्या, त्यामुळे परीक्षा सुरू होण्याआधीच हा गोंधळ उडालेला आपल्याला दिसतोय. मुंबईतल्या परीक्षा केंद्रांवरही काही वेगळं चित्र नव्हतं. आरोग्य विभागाचा पेपरच फुटला. अंधेरीतल्या साकीनाक्यातील सेंटरवर हा आरोप करण्यात आला आणि गोंधळ उडाला. एक तास आधीच पेपर फुटल्याचा आरोप परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांनी केला आणि विद्यार्थ्यांनी यामुळे प्रचंड गोंधळही घातला. पेपर सोशल मीडियावर व्हायरल झाला. क गटाचा पेपर फुटल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी परीक्षार्थींनी केलेला आहे आणि त्यामुळे परीक्षा केंद्रावरच परीक्षार्थींनी ठिय्या आंदोलन केलं. पेपर फुटल्यामुळे विद्यार्थी संतप्त झाले. हा सगळा घोळ गोंधळ, ही कटकट कधी संपणार असा प्रश्न हे विद्यार्थी विचारत होते.